नमस्कार, मी आहे Aditii Patil आणि आज मी बोलायला आलेले आहे वेगळ्या टॉपिकवरती. मला एक नवीन कोट सुचलेला आहे आणि मी तो लिहिलेला आहे की when you start treating people like celebrity, they start treating you like an audience. म्हणजे तुम्ही जेव्हा लोकांना सेलिब्रिटीसारखं ट्रीट करायला लागता, तुम्ही तुमच्या आयुष्यात असलेल्या लोकांना सेलिब्रिटीसारखं जेव्हा ट्रीट करायला सुरुवात करता तेव्हा ते तुम्हाला ऑडियन्ससारखं ट्रीट करायला सुरुवात करतात. मोस्टली आपल्याला ज्या लोकांवर क्रश येतं, ज्यांच्या आपण प्रेमात पडलेलो असतो एकतर्फी, त्या लोकांना आपण सेलिब्रिटीसारखं ट्रीट करायला सुरुवात करतो. खूप स्पेशल फील करवतो आपण त्या लोकांना आणि आपण त्यांच्या प्रेमात वेडे झालेलो असतो. आणि अशा वेळी आपण त्यांना जे ट्रीटमेंट देतो आहे ते वैतागून जातात आणि ते आपल्याला ऑडियन्ससारखं ट्रीट करतात. हिडीस फिडीस what ever, की हाकलून दिल्यासारखं, अगदी टाकून बोलणं किंवा लायकी काढणं, वाईट वागवणं, अशी ट्रीटमेंट आपल्याला मिळते. सो ह्या काही टिप्स आहेत की असं झाल्यावरती आता आपल्याला अनुभव आलेला आहे, इतक्या वेळा आपण सेलिब्रिटीसारखं ट्रीट केलेलं आहे आपल्या क्रशेसला, आपल्याला अनुभव आलेला आहे की आपल्याला खूपच टाकून वागणूक दिली, कुत्र्यासारखं वागवलेलं आहे आपल्याला. सो आता आपण काय करायचं आहे? सो इतक्या सगळ्या अनुभवातनं गेल्यावर नेक्स्ट टाईम जेव्हा तुम्हाला कोणावर क्रश येईल तेव्हा आपले फिलिंग्स तुम्ही लपवून ठेवा. You need to be assertive, you need to be enigmatic. Enigmatic काय असतं, ॲसर्टिव्ह काय असतं? तर झाकली मूठ 1.25 लाखाची. तुम्ही तुमचे फिलिंग्स लपवून ठेवा. तुमचा जो उत्साह, तुमचं जे एक्साइटमेंट आणि तुमच्या मनात जे काही आहे ते सगळं लपवून ठेवा आणि तुम्ही एक ऑरा क्रिएट करा. तुम्ही जर rules of superhit formula, rules प्यार का सुपरहिट फॉर्म्युला हा जर मूवी बघितला असेल कोणी तर त्यांना समजेल मी काय म्हणते. म्हणजे तुमच्या क्वालिटीज त्या व्यक्तीला दिसल्या पाहिजे, त्या व्यक्तीच्या मनात तुम्ही सेलिब्रिटी झाले पाहिजे आणि मगच तो व्यक्ती तुम्हाला तसं ट्रीट करणार आहे. सो तुम्ही त्याच्याशी बोलून त्याच्या मागे पळून उपयोग आहे का? नाही आहे उपयोग. आपण जितकं मागे पळू तितका तो घाबरून पुढे पळणार आहे. अगदी खूपच प्लॅनिंग प्लॉटिंग करून समोरच्याला पटवा असं मला सांगायचं नाही आहे या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्वतःचा स्वाभिमान ठेवा, सेल्फ रिस्पेक्ट असू द्या. समोरचा तुमची अगदी लायकी काढतोय, तुम्हाला कसंही वागवतोय, तरी पण तुम्ही जीव द्यायला निघालात समोरच्यासाठी. तर हे लक्षात ठेवा की तुमच्या पॅरेंट्सनी तुम्हाला किती कष्टाने मोठा केलेलं आहे, तुम्हाला शिक्षण दिलेलं आहे, तुमच्या आयुष्याची इतकी वर्ष गेलेली आहे, तुम्ही जे काही अन्न खाल्लेलं आहे तुमच्या पॅरेंट्सनी बनवलं आहे तुमच्यासाठी, त्यांनी किती कष्ट केलेत, घाम गाळला आहे, हे सगळं लक्षात असू द्या. एखाद्याला सांगण्यापूर्वी की मी तुझ्यासाठी जीवही देऊ शकतो असं सांगण्यापूर्वी हा थॉट मनामध्ये असू दे, थोडासा सेल्फ रिस्पेक्ट असू दे.
आणि आपल्याला समोरच्याच्या मनात एक इमेज क्रिएट करायची. आपण खूपच पुढे पुढे करून समोरचा आपल्याला टेक फॉर ग्रँटेड घेतोय, भिकाऱ्यासारखा वागवतोय, गुलामासारखा वागवतोय. गुलाम बनून जाऊ नका. नार्सिसिस्टिक कोडिपेंडन्सी, परत एकदा सांगतेय, नार्सिसिस्टिक कोडिपेंडन्सीमध्ये जाऊ नका. म्हणजे त्या व्यक्तीवरच पूर्णपणे आपलं आयुष्य अवलंबून आहे असं तुम्ही वागू नका, असं मला सांगायचं आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत. आणि तुम्हाला जर काही क्वेरी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला माझ्याकडून सेशन घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस आणि फोन नंबर दिलेला आहे. धन्यवाद.